नमस्कार मित्र, Shabdartna Bhashan Academy आपलं अगदी मनापासून आज आपण स्वागत करत आहोत. आज आपला हा पहिला दिवस आहे आणि या ठिकाणी आपण शिकणार आहोत भाषण कौशल्याची तोंडओळख, वक्तृत्वाची तोंडओळख. भाषण कौशल्याच्या माध्यमातून आपल्या करिअरला काय फायदा फायदा होऊ शकतो, भाषण कौशल्याच्या माध्यमातून आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कशा पद्धतीने आपण उन्नती, प्रगती, प्रतिष्ठा, संपत्ती, मान, सन्मान, दर्जा या सगळ्या गोष्टी कशा प्राप्त करू शकतो, या सगळ्या गोष्टी आज आपण सविस्तरपणे या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, भाषण कौशल्य ही फक्त एका दिवसामध्ये येणारी कला नाहीये किंवा भाषण कौशल्य उभा राहिला आणि बोलायला लागला म्हणून प्राप्त होणारी कला नाहीये. भाषण कौशल्य, संवाद कला, संभाषण कला किंवा जे तुमचं पब्लिक स्पीकिंग असेल, कोणत्या पण गोष्टी तुम्हाला जर यापैकी शिकायचं असेल आणि हे सगळं एकच आहे, तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या मनाची तयारी करावी लागेल. मला वक्ता बनायचंय, मला प्रामाणिकपणे विचारपीठावरती माझे विचार व्यक्त करायचे आहेत, कारण विचारामध्ये इतकी ताकद असते की समोरच्या माणसाचं मतपरिवर्तन करणं हे विचाराशिवाय अशक्य आहे. आपण कोणत्याही एखाद्या व्यक्तीला काही कामापुरती लालच देऊ शकतो, त्याला गोड बोलून फसवू शकतो, परंतु विचार जर तुम्ही मांडले तर विचाराचं परिवर्तन हे हजारो वर्षासाठी झालेलं असतं आणि विचाराचं परिवर्तन करण्यासाठी तुम्हाला प्रभावीपणे ते विचार मांडता आले पाहिजेत. या अनुषंगाने वक्तृत्व ही काळाची गरज आहे. काल पण होती, आज पण आहे आणि भविष्य काळामध्ये पण असणार आहे. तर म्हणून वक्तृत्वाची तोंडओळख या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल, भाषण कौशल्य साधारण गोष्ट नाहीये. त्यासाठी अनेक चिंतन, अनेक तपश्चर्या, अनेक गोष्टीचा त्याग आणि अनेक गोष्टी आपल्याला स्वतःमध्ये स्वीकाराव्या लागतात. त्यावेळेस कुठेतरी आपल्यामध्ये वक्तृत्वाचा चांगल्या पद्धतीने बदल आणि डेव्हलपमेंट झालेलं असतं. आता आपल्याकडे हजारो वर्षापासून मोठ्या साधू पुरुषाने, ऋषी पुरुषाने, संत महापुरुषाने आपले विचार आपल्या वाणीतून, कीर्तनातून, वक्तृत्वातून, समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केले आणि त्याचे परिणाम आज हे जग अति चांगलं आणि सुंदर बनण्यासाठी किंवा माणसाला विचार करण्याची प्रक्रियेमध्ये हे सगळे जे बदल झालेले आहेत ते त्या लोकांनी त्या काळामध्ये मांडलेले विचार त्यांच्या वक्तृत्वामुळे झालेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ऐतिहासिक जरी असल्या तरी वर्तमानामध्ये तुम्हाला काही गोष्टी मी निश्चित सांगू इच्छितो. वक्तृत्वामुळे भारत देशाचा पंतप्रधान निवडला गेला. वक्तृत्वामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांच्या सत्ता गेली आणि सत्ता आलेली पण आहे. भाषण कौशल्य प्रभावी असल्यामुळे काही लोकांचे उद्योग अत्यंत मोठ्या पातळीवरती गेलेत. सर्वसामान्य माणसं राज्याचे हिरो झालेले आहेत.
सामान्य माणूस असामान्य झालेला आहे. काल ज्या व्यक्तीला कोणी ओळखत नव्हतं, पण ज्याचे विचार व्हायरल झाल्यामुळे, ज्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्या लोकांच्या पाठीमागे आज पूर्णपणे गर्दी निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या म्हणजे त्यांच्या प्रभावी बोलण्यामुळे. आणि म्हणून वक्तृत्वाची तोंडओळख म्हणजे काय, तर साधी व्याख्या आहे, आपल्याला आपले विचार व्यवस्थितपणे मांडता येणं आणि समोरच्याला ते समजण्यासाठी अपेक्षित वातावरण निर्माण करणं म्हणजे वक्तृत्व होय. हे आपल्याला शिकायचं आहे. तर मित्र हो, अनेक गोष्टी या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु आपल्याला मला सांगायचंय, भाषण कौशल्य हे तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही शिकलात तर तुम्ही तुमच्या जेवढं परिवार, मित्र परिवार, जे काय तुम्ही ज्या लोकात राहताय त्यापेक्षा दहा पावलं तुम्ही सातत्याने पुढे असाल, हे मी तुम्हाला आजच ठामपणे सांगतो. फक्त भाषण कौशल्य आलं आणि म्हणून आपण मोठे झालो अशातला भाग नाहीये, तर तुम्हा सगळ्यांना सातत्याने अपडेट राहावं लागेल. जगामध्ये घडणाऱ्या घडामोडी तुम्हाला माहित असल्या पाहिजेत, राज्यामध्ये देशामध्ये काय चाललंय आणि किंवा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वोच्च जाण्यासाठी तुम्हाला वाचन, अभ्यास, चिंतन, मनन, एकाग्रता ही अत्यंत महत्वाची आहे. ते करण्यासाठी तुम्हाला एकमेव या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत अभ्यास करावा लागेल. तेव्हा कुठेतरी तुम्ही वक्तृत्वाच्या सर्वोच्च टप्प्यावरती गेलेला असाल. आणि म्हणून भाषण कौशल्य शिकण्यासाठी अनेक राजकीय लोक प्रयत्न करतात, अनेक उद्योजक लोक प्रयत्न करतात, प्राध्यापक, शिक्षक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, विद्यार्थी, कार्यकर्ते, नेते, महिला नेते, अनेक लोक शिकण्याचा प्रयत्न करतात, परंतु भाषण कौशल्य त्यांना ते सहज साध्य होत नाहीये. त्या पाठीमागे एकमेव गोष्ट आहे आणि ती म्हणजे त्या गोष्टीसाठी जे त्यांना त्या गोष्टी भाषण कौशल्य ही कला प्राप्त करण्यासाठी जो वेळ आणि जे समर्पण आणि जो अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी वेळ द्यायचा असतो किंवा ती गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला तिच्यामध्ये एकरूप व्हावं लागतं, ते झाल्यामुळे ती कला आपल्याला येत नाहीये. आता तुम्ही जर तिच्यामध्ये जर भाषण कलेच्या बाबतीमध्ये जर स्वतःला झोकून दिलं आणि थोडासा अभ्यास केला तर शंभर टक्के मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, तुमच्या क्षेत्रामध्ये तुमचा हात कुणी धरू शकत नाहीये. आणि भाषण कौशल्य तुम्ही शून्य असाल तर तुम्हाला नक्कीच किंमत प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाहीये. ही हमी या ठिकाणी मी तुम्हाला नक्कीच देतो, कारण माझ्यासोबत माझ्या समोर आपल्या अकॅडमीचे अनेक असे विद्यार्थी आहेत ज्यांचा कसलाही अभ्यास नाहीये, वाचन नाहीये, चिंतन नाहीये. अशा शून्य शून्य माणसांना वक्तृत्वाच्या बाबतीमध्ये आपण चांगलं प्रशिक्षण देऊन त्यांनी पण त्यामध्ये अत्यंत झोकून देऊन चांगली मेहनत घेऊन खूप मोठ्या पातळीवरती आता त्यांचं नाव झालेलं आहे. आमदार आहेत, मंत्री आहेत, कारखानदार आहेत, चेअरमन आहेत, उद्योजक आहेत, पोलीस अधिकारी आहेत, प्राध्यापक आहेत, असे अनेक वकील, डॉक्टर, इंजिनियर, सीए लोक आहेत.
आणि सर्वसामान्य शेतकरी कामगार पण आहेत. फक्त बदल निर्माण करण्याची क्षमता ही स्वतःपासून करावी लागते. वक्तृत्व एकच सांगतं, जर तुम्हाला जर तुमच्यामध्ये बदल अपेक्षित असतील तर तुम्ही सर्वप्रथम ते बदल करण्यासाठी स्वतःच्या मनाची मानसिकतेची तयारी करा. हंड्रेड पर्सेंट तुम्ही चांगल्या पद्धतीने बोलू शकता, ही हमी या ठिकाणी शब्दरत्न देतं. मित्रांनो, अनेक अशा प्रकारचे लोक आहेत, कुणी कुणी क्लास टाकले, अनेक लोकांनी या ठिकाणी असं शिकायचा प्रयत्न केला, परंतु ते लोक सबसे अपयशी ठरले. कारण मित्रांनो, भाषण कौशल्य शिकवण्यासाठी पहिले तुम्हाला ते आलं पाहिजे. तुम्ही भाषण करत असाल पण तुम्हाला ते शिकवण्याची कला प्राप्त असली पाहिजे आणि ही कला शिकवण्यासाठी तेवढी साधना, चिंतन आणि एकाग्रता आणि विद्यार्थ्याला समजून घेण्याचं कला कौशल्य असलं पाहिजे. ते शब्दरत्नमध्ये आहे आणि त्या माध्यमातून आपण वक्ता निर्माण करतोय. तर या सगळ्या गोष्टी होत राहतील. आजच्या पुरतं एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.